समाजातील आपल्या पहिला कार्यक्रम गोकुळाष्टमीचा आम्ही लातूर जिल्ह्यामधला घेतलेला आहे जिल्ह्यातील लोकांना एकत्रित करायचं काम या निमित्त आज आम्ही इथे केलेलं आहे गोकुळाष्टमी गेल्या अनेक वर्षापासून लातूर जिल्ह्यात करायची जात होत पद घेतलं लातूर जिल्ह्याचं तर पहिला कार्यक्रम गेल्या पंधरा दिवसात आम्ही ठरवलेला म्हणजे गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आहे ठीक आहे आज लोकं कमी जास्त असतील पण आम्ही समाज एकत्र करायला चालू केलेला आहे आजपासून त्यानिमित्त बरेचशा लोकांना सहवास आम्हाला भेटलेला आहे बरेचसे आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत येणाऱ्या काळातही आणि आम्ही राबवायचा प्रयत्न करणार आहोत त्या निमित्त कार्यक्रम इथे पहिला काही नाही समाजाला एकच उद्या हे देऊ शकणार आहे मी की येणाऱ्या काळात आपण एकत्र यावं हे समाज एकत्रीकरण करण्यासाठी या समाजाचा उद्धार करण्यासाठी शिक्षणासाठी त्यांच्या आडी अडचण सोडवण्यासाठी आपल्याला एकत्र यायचं आहे हा कार्यक्रम म्हणजे काल रात्रीपासून चालू आहे आम्ही रात्री, रात्री बारा वाजता गोकुळ अष्टमीची कृष्णाची पूजा केली त्यानंतर आज सकाळपासून महिला येणं जाणं चालू आहे आणि आता भाषणाचे कार्यक्रम इथं चालू आहेत आपण बघितला असाल त्यानंतर एक एवढ्या लोकांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे चार साडेचारपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे येणाऱ्या काही काळात अजून महिन्या दोन महिन्याने विविध कार्यक्रम आम्ही आयोजित करणार आहेत